नमस्कार, ShreyaSoumyaShri's Kitchen मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण कुठली रेसिपी बनवणार नाही. आज आपण हळदीचे कुंकू कसं बनवायचं ते बघणार आहोत. सणासुदीचे दिवस असल्यामुळे घरच्या घरी आणि साध्या सोप्या पद्धतीने कसं बनवता येईल ते बघणार आहोत. हळदीचे कुंकू बनवण्यासाठी आपल्याला फक्त 3च वस्तू लागणार आहेत. हळद, चुना आणि पाणी. या 3 गोष्टीपासूनच आपण आज हळदीचे कुंकू बनवणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. अशा ह्या छोट्या छोट्या चुन्याच्या पुड्या घेतलेल्या आहेत मी. ह्या 2 पुड्या मी याच्यामध्ये मिक्स करून घेते. आता काय करायचं, ह्याच्यामध्ये 1 चमचा पाणी घालायचं. 1 चमचा पाणी घालून हे फेटून घ्यायचं. हा माझा हळदीचा चमचा असल्यामुळे याला कलर आला चुन्याला. आपण याच्यामध्ये दुसरं काहीही वापरणार नाही. हल्ली बऱ्याच लोकांना कुंकूची ॲलर्जी असते. कपाळाला कुंकू लावलं की आपल्या आजी आई ह्या कुंकू पूर्वी कुंकू वापरायच्या. कुंकू लावलं की कपाळाला अशी खाज येत होती, कपाळातून पाणी आल्यासारखं व्हायचं. असं होऊ नये म्हणून हे हळदीचं कुंकू अगदी साध्या सोप्या पद्धतीनं आपण बनवणार आहोत. इथे बघा, मी फक्त हळदीचा चमचा घेतला होता तरी इतका असा कलर आलेला आहे. हा चुना जर हळदीत मिक्स केल्यानंतर किती छान कलर येईल. आता हे आपलं पाणी आणि चुना एकजीव झालेला आहे. हा चमचा हळदीचा असल्यामुळे ह्या आपल्या चुन्याला असा कलर आलेला आहे, पांढरा दिसत नाहीये. ताटामध्ये हे हळद आहे. मी 10 ते 15 हळकुंड फोडून मिक्सरला बारीक करून चाळून हे असे पावडर करून घेतलेले आहे. तेच आपण इथं हळद घेऊया. आता काय करायचं, हे जे पाणी आहे ते थोडं थोडं याच्यामध्ये घालायचं, जास्त नाही घालायचं. थोडं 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 पाणी घालून हे असं हळदीला लावून घ्यायचं. पूर्णपणे हे सगळं चोळून घ्यायचं त्याला. पाणी कुठेही पाण्याची गाठ कुठं कुठेही अशी राहू द्यायची नाही याच्यामध्ये. काही जण हे हळदीचं कुंकू करण्यासाठी लिंबूचं पाणी पण याच्यामध्ये घालतात आणि चुना आणि पाणी पण याच्यामध्ये मिक्स करतात. त्याच्यामुळं काय होतं, कुंकूचा कलर थोड्या दिवसाने काळपट पडतो, ते होत नाही आहे.
आता मी हे सगळं चुन्याचं पाणी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आपल्या कुंकाला पण कलर एकदम छान आलेला आहे. आता काय करणार मी, हे कुंकू हे जे आहे ना हळद, हे मी 1-2 तास एका कागदावरती पसरून हे सगळं सुकवून घेणार आहे. याच्यामध्ये थोडंही ओलसरपणा नाही राहिला पाहिजे, नाहीतर काय होतं याच्यामध्ये आळी जाळी होण्याची शक्यता असते. म्हणून ते खराब होऊ नये म्हणून मी हे थोडंसं सुकवून घेणार आहे आणि परत गाळणीने गाळून घेणार आहे. आपल्या कुंकाला खूप छान कलर आलेला आहे. मी हे सगळं पाणी मिक्स करून झालेलं आहे. एका कागदावरती पसरून हे 1-2 तास मी हे सुकवून घेते. आता आपण हे 2 तास कुंकू वाळवून घेतलेलं आहे. आपल्या ह्या कुंकाला कलर पण खूप छान आलेला आहे आणि हे छान वाळलेलं पण आहे. आता मी काय करणार आहे, हे थोडंसं या छोट्या गाळणीतून चाळून घेणार आहे. अशा पद्धतीने हे आपलं कुंकू तयार झालेलं आहे. आज आपण घरच्या घरी हळदीचं कुंकू कसं बनवायचं ते बघितलं, अगदी साध्या सोप्या पद्धतीनं. घरात हळकुंड असतील तर ते फोडून थोडंसं वाळवून फोडायचं आणि त्याचे मिक्सरवरती पूड करून ते पावडर तयार करून घ्यायचे आणि चुन्याचं पाणी मिक्स करून त्याच्यामध्ये घालून ते एक जीव करून परत ते थोडं 2 तास वाळवून घेऊन ते चाळून चांगलं वाळवून ते डबीत भरून ठेवायचं, हवाबंद डब्यात भरून ठेवायचं. घरच्या घरी आपण असं साध्या पद्धतीनं हळदीचं कुंकू वापरू शकतो आणि बनवूही शकतो. जर आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.